तर आजची बडे मुद्देची सुरुवात कुस्तीच्या आखाड्यातून. कुस्तीतली मानाची अशी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. Maharashtra ला नवा महाराष्ट्र केसरी मिळाला, पण तिथं जो राडा झाला त्यानंतर क्रीडा क्षेत्रात त्याचे तीव्र असे पडसाद उमटतायत. काही जण शिवराज राक्षेच्या कृतीचं समर्थन करतायत, त्याने पंचांच्या पेकाटात लात घातली असं म्हणत त्याचं समर्थन आहे. काही जण त्याच्यावर टीका करतायत, पण वादंग प्रचंड आहे आखाड्यात आणि आखाड्याच्या बाहेर सुद्धा. शिवराज राक्षेच्या राड्यावरून आखाडा, चंद्रहार पाटलांकडून राक्षेंचं समर्थन, शिवराजचे समर्थक विरोधक भिडले. सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोपांचा आखाडा. maharashtra kesari दोन हजार पंचवीस स्पर्धेत कुस्तीच्या आखाड्याबाहेर कुस्तीपटू आणि पंचांमध्ये राडा झाला. शिवराज राक्षेनं उपांत्य फेरीत पंचांना दिलेल्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. शिवराजनं पंचांची आधी कॉलर धरली. शिवराज तेवढ्यावर थांबला नाही, त्यानं पंचांच्या छातीत लाथही मारली. त्यानंतर महाअंतिम सामन्यात Prithviraj Mohol आणि mahendra Gaikwad आमने सामने आले. मात्र mahendra Gaikwad नं सामना संपायला अवघे काही सेकंद बाकी असताना पंचांनी दिलेल्या निर्णयाविरोधात मैदान सोडलं. या दोन प्रकारांनी maharashtra kesari स्पर्धा वादात सापडली. दोघांनी पंचांच्या निर्णयाविरोधात भूमिका घेतली. त्यामुळे कुस्तीगीर परिषदेकडून mahendra Gaikwad आणि shivraj rakshe या दोघांचं तीन वर्षांसाठी निलंबन करण्यात आलं.
त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनल फायनलमध्ये mahendra Gaikwad आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना या हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला? त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही तीन वर्षासाठी सस्पेंड केलं. त्याला तीन वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
शिवराजची कृती चुकीची होती असं म्हणत काही जण त्याच्यावर टीका करतायत, तर डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या चंद्रहार पाटील यांनी शिवराजच्या भूमिकेचं स्वागत करत खळबळजनक विधान केलंय.
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला, पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय.
दरम्यान ज्या पंचांनी चुकीचा निर्णय दिला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शिवराज राक्षेंच्या कुटुंबियांनी केली आहे.
ते आमच्या मुलांनी काही केलं नसतं. आदल्या दिवशी पण ते मॅटवर जाताना त्यांनी काय केलं, शिवीगाळी केली. शिवीगाळी केली तरी माझा मुलगा काहीच म्हणला नाही, तो आपला तो कुस्ती केली निघून आला. परत आपण आता काल कुस्तीला गेला, कुस्तीला गेला चुकीचा निर्णय झालाच नव्हता. तुम्हाला फक्त आम्हाला रिप्लाय करून दाखवा, रिप्लाय करून दाखवला असं काहीच होऊ शकत नव्हतं.
तर या सगळ्या मागे राजकारण असल्याचा आरोप काका पवार यांनी केलाय.
मग लाठीचार्ज कशामुळे केला? काय कारण आहे लाठीचार्ज करायचं? का ती काय आमचे पैलवान काय तुमचं मर्डर करायला ते तिकडं नगरमध्ये? मग तुम्ही तुम्ही कशाबद्दल आमच्या पैलवानावर लाठीचार्ज केला? काय कारण आहे? आणि तुम्हीच म्हणताय आम्ही केस करून तुमच्यावर. कसं काय केस करून? तुम्ही कुठं झोपला होता का तिथं? मग तुम्हाला जर एवढं होतं तर मग तुम्ही झोपला होता का? मग तुम्ही काय तसंच मग करायचं होतं. मग तुम्ही कशाला अन्याय, तुम्हाला न्याय मागत होता shivraj rakshe, तुमच्यापाशी न्याय मागत होता.
महाराष्ट्र केसरी सारख्या अतिशय प्रतिष्ठेच्या अशा स्पर्धेत घडलेला हा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. या राड्यानं कुस्तीच्या प्रतिष्ठेला नख लागलंय. शिवाय कुस्तीच्या आखाड्यात सुरू असलेलं राजकारण टाळायला हवं अशी सामान्य कुस्तीप्रेमींची भावना आहे. Bureau report, news eighteen Lokmat. Maharashtra Kesari स्पर्धेत झालेल्या या अभूतपूर्व अशा गोंधळामुळे राज्याची कुस्तीची मान शर्मेनं खाली गेली. पैलवान शिवराज राक्षेवर तीन वर्षासाठीच्या निलंबनाची कारवाई करण्यात आली. अहिल्यानगरमधल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत जो अभूतपूर्व असा राडा झाला, जो गोंधळ झाला, त्यातून अनेक सवाल निर्माण झाले आणि आपल्या सगळ्यांच्या समोर आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आहे का असा सवाल कुस्ती प्रेमी विचारताय.
Prithviraj Mohol, Shivraj Rakshe.
उपांत्य फेरीच्या सामन्यात पैलवान Prithviraj मोहोळने ढाक डाव टाकून पैलवान शिवराज राक्षेला चितपट केलं. पृथ्वीराजनं मॅटवर काही सेकंद शिवराजला होल्ड करून ठेवलं. त्यावेळेला पंचांनी थाप मारून Prithviraj Mohol विजयी झाल्याचा निर्णय दिला. मात्र या निर्णयावरून प्रचंड गोंधळ उडालाय. पैलवान शिवराज राक्षेने पंचांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच पंचांची कॉलर ओढून लात सुद्धा मारली. माझी पाठ टेकली नव्हती असा दावा करत शिवराज राक्षेने निकाल मान्य नसल्याची भूमिका घेतली.
जर कुस्ती जर ची- दोन्ही माझे जर खांदे टेकले असेल तर मी हार मानायला तयार आहे. चॅलेंज आणि चॅलेंज फक्त दाखवा तुम्ही की ते.
माझे दोन्ही खांदे टेकलेले नव्हते या मुद्द्याकडे शिवराज राक्षेने लक्ष वेधलं. त्यामुळे कुस्तीचे नियम नेमके काय आहेत ते आपण बघूया. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्याला लाथ किंवा ठोसा मारू शकत नाही. कुस्तीपटू प्रतिस्पर्ध्याचे दोन्ही खांदे एकाच वेळी जमिनीवर टेकण्यात यशस्वी होतो किंवा विरोधक स्वतः त्याचा पराभव स्वीकारतो तेव्हा तो विजयी होऊ शकतो. कुस्तीपटू नॉकआउटद्वारे देखील जिंकू शकतो. कुस्तीपटू त्याच्या प्रतिस्पर्ध्याला पिन करण्यात किंवा चौदा पेक्षा जास्त गुणांची आघाडी मिळवण्यास सक्षम असल्यास तो कधीही जिंकू शकतो. अन्यथा जो कुस्तीपटू तिसऱ्या कालावधीच्या शेवटी सर्वाधिक गुण मिळवू शकतो तोच लढत जिंकतो. या सर्व नियमांचा दाखला देऊन काही कुस्तीपटूंनी शिवराज राक्षेची बाजू योग्य असल्याचा दावा केलाय.
काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती, अं, शिट्टी वाजवली, त्यावेळेस भुज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो, कुस्ती पा-, पैलवानाची पाठ टेकली की नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली.
पैलवान शिवराज राक्षेने निर्णयावरती आक्षेप घेतल्यानंतर उडलेल्या गोंधळानंतर काही वेळाने अंतिम फेरी पार पडली. अंतिम फेरीत पुण्याच्या Prithviraj मोहोळने सोलापूरच्या mahendra Gaikwad वरती मात करत महाराष्ट्र केसरी किताब पटकवत मानाची गदा पटकावली. मात्र उपांत्य फेरीत उडालेला गोंधळ, शिवराज राक्षेने घेतलेले आक्षेप आणि केलेली कृती यामुळे स्पर्धेच्या प्रतिष्ठेलाच तडा गेलाय. Bureau report, news eighteen Lokmat.